नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser News. महाविकास आघाडीमध्ये काय आणि कशा पद्धतीचे विसंवाद आहेत किंवा काय आणि काय कशा पद्धतीचे मतभेद आहेत हे वारंवार वेगवेगळ्या पद्धतीनं सांगून झालेलं होतं. लोकसभेचे निकाल लागले, अजून त्या सगळ्या खासदारांनी शपथविधी पण त्याचा झालेला नाहीये आणि एक वरून तेरावर ज्यांची संख्या गेली असे काँग्रेसवाल्यांनी म्हणजे त्यांचे अध्यक्ष प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी नको ती वक्तव्य करून काँग्रेसवाल्यांना दुसऱ्या शत्रूची गरजच नाही, आपण बसलेली फांदी आपणच तोडणारा जो शेख चिल्ली असतो तसे हे काँग्रेसवाले आहे. नाना पटोलेंनी लगेच म्हणजे मी म्हणलं ना की त्या निवडून आलेल्या खासदारांनी अजून शपथही घेतलेली नाही की ह्यांनी लगेच त्याच्या विरोधामध्ये आपल्या तलवारी उपसायला सुरुवात केली आणि काँग्रेस कशा दीडशे जागा लढवणार किंवा समज जागा पाहिजे आहे असा तो मुद्दा समोर आलेला आहे. कोणाला असं वाटेल की हे सगळं जे चालू आहे म्हणजे महायुतीला झटका दिल्याच्या नंतर त्यांना फक्त सोळा सतरा जागांवरती आटपून टाकल्याच्या नंतर सोळा जागांवरती एकतीस इतक्या मोठ्या संख्येनं जागा निवडून आल्या, तीस तर स्वतःच्या होत्याच, परत एक जो अपक्ष निवडून आलेला आहे शिवसेनेच्या अधिकृत उमेदवाराच्या विरुद्ध, शिवसेना म्हणजे ह्यांच्या बरोबर आहे ती उबाठा शिवसेना, चंद्रहार पाटलाच्या विरोधामध्ये आपला बंडखोर उमेदवार निवडून आणून त्याला काँग्रेसने सहयोगी सदस्य करून घेतलं आणि लगेच उद्धव ठाकरेंना हे दाखवून दिलं की आपण आता तुमचं कसं ऐकणार नाही. म्हणजे देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्याशी भांडण नंतरच आहे. सगळ्यात पहिल्यांदा नाना पटोलेंना जी खुमखुमी आलेली आहे ती उद्धव ठाकरेंची कशी जिरवायची आणि शरद पवारांची कशी जिरवायची. <laughs> म्हणजे असं पुन्हा म्हण म्हणावं लागते ते की जसं ते ट्रॉजन हॉर्स नावाची जी गोष्ट होती ग्रीक मायथॉलॉजीमधली, पुराण कथांमधली, त्या पद्धतीने नाना पटोले म्हणजे भाजपनीच काँग्रेसमध्ये सोडलेला ट्रॉजन हॉर्स आहे की काय. एक वरून काँग्रेसच्या तेरा जागा गेल्या आणि त्याच्यानंतर त्यांचे सगळ्यांचे मनसुबे असे सुरू झालेत की कुठल्याही परिस्थितीमध्ये काँग्रेसने आता शंभर दीडशे जागा लढवल्या पाहिजेत. एक विसंवादाचा मुद्दा मी परत तुमच्या समोर आणतो. बऱ्याच जणांचं याच्याकडे दुर्लक्ष होतं. देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, अजित पवार तर विरोधक आहेत, आपण ती बाजूला ठेवूया. याच्यामध्ये उद्धव ठाकरे सुद्धा त्यांच्याबरोबर आधीपासून नव्हते, त्यांनी उद्धव ठाकरेंना कसं आणि काय हिणवावं ती पण वेगळी गोष्ट. मूळ जे भांडण आहे पवारांचं काँग्रेसशी आणि काँग्रेसशी पवारांचं, ते काही संपायला तयार नाही, हा एक वेगळा मुद्दा.
ही आधीपासूनची गोष्ट आहे. पवारांनी काँग्रेसमधून बाहेर पडून जनता पक्षाच्या आधी सहकार्याने मुख्यमंत्रीपद मिळवलं, सत्ता चालवली दोन एक वर्ष. ऐंशीला जेव्हा परत इंदिरा गांधी मोठ्या प्रमाणामध्ये निवडून आल्या, महाराष्ट्रातले हे सरकार बरखास्त झालं आणि काँग्रेसवाले सगळे निवडून आले. पवार तेव्हा काँग्रेसमध्ये नव्हते. हे कमी पडलं म्हणून की काय एकोणीसशे पंच्याऐंशीची विधानसभा निवडणूक पवारांनी पुरोगामी लोकशाही दल नावाचं एक आघाडी तयार केली. याच्यामध्ये भाजप पण होता, शिवसेना तेव्हा पक्ष म्हणून फारसं काही अस्तित्वात नव्हतं, राजकीय ताकद नव्हती. आणि बाकीचे सगळे काँग्रेसवाले एकीकडं आणि हे बाहेर पडलेले शरद पवार त्यांचा समाजवादी काँग्रेस नावाचा पक्ष होता, बाकी सगळ्यांबरोबर पुलोद केली. एवढं करूनही पवारांना एकशे चार एकशे पाचचा काहीतरी पल्ला गाठता आला आणि एकशे त्र्याऐंशी इतक्या ब भरमसाठ जागा तेव्हा काँग्रेसच्या निवडून आल्या होत्या पवारांच्या शिवाय. एकोणीसशे नव्वदच्या विधानसभा निवडणुकीमध्ये शरद पवार काँग्रेसमध्ये गेल्याच्या नंतर मुख्यमंत्री झाले होते. ह्या एकत्र काँग्रेसच्या म्हणजे पवारांनी आपला पक्ष विलीन केल्याच्या नंतर सव्वा दोनशेच्या पुढे जागा होत्या, त्या धाडकन एकशे एक्केचाळीस वरती आणल्या पवारांनी. पवार मुख्यमंत्री असताना, काँग्रेसमध्ये असताना एकोणीसशे पंच्याण्णवची दुसरी त्याच्यानंतरची लो विधानसभेची निवडणूक झाली, पवार महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते. काँग्रेसच्या जागा धाडकन ब्याऐंशी वरती आल्या आणि भाजप शिवसेनेची सत्ता आली. एकोणीसशे नव्याण्णवला पवार काँग्रेसमधून बाहेर पडले, राष्ट्रवादी काँग्रेस स्थापन केली, त्यांच्या विरोधामध्ये लढले, तरीही काँग्रेसच्या जागा जास्त निवडून आल्या, पवारांच्या नाही. त्यांच्याबरोबर युती करून काँग्रेसचा मुख्यमंत्री पवारांना सहन करावा लागला. दोन हजार चारच्या विधानसभा निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस काँग्रेसने युती केली, पवारांच्या कशाबशा दोन जागा काँग्रेसपेक्षा पहिल्यांदा जास्त आल्या, एकोणसत्तर काँग्रेस आणि एकाहत्तर पवार. एवढं झाल्याच्या नंतर सुद्धा मुख्यमंत्रीपद काँग्रेसने काही सोडलं नाही. त्याच्यानंतर दोन हजार नऊची निवडणूक स्पष्टपणे काँग्रेसच त्यांच्या पुढे निघून गेली. वारंवार प्रयत्न करूनही पवारांना काँग्रेसला काही मात करता आलेली नाही आणि हे काँग्रेसवाले विसरायला तयार नाहीत. ते एकमेकांचा फायदा तोटा ते सगळं चालत राहतं. इतकंच नाही, दोन हजार चौदामध्ये दोघंही एकमेकांशी युती तोडून स्वतंत्रपणे लढले. फक्त एका का दोन जागेचा फरक आहे. बेचाळीस जागा काँग्रेसच्या आल्या आणि पवारांची एक जागा कमी, एक्केचाळीस आले. एक जागा जास्त या नावाखाली म्हणून विरोधी पक्ष नेतेपद काँग्रेसने मागून घेतलं, तोही पवारांचा अधिकार गेला. आत्ताच्या या सगळ्या आघाडीमध्ये काँग्रेसच्या जागा एकावरून तेरावर जातील हे पवारांनी स्वप्नातही कधी अपेक्षिलेलं नव्हतं. काँग्रेसला कशी तडे देता येऊ शकेल, आपल्या मात्र जास्तीत जास्त जागा येतील, उद्धव ठाकरेंचं काय व्हायचं ते हो. आणि पवारांनी दहापैकी आठ जागा निवडूनही आणल्या. पण पवारांची अडचण ही नेहमी होऊन बसलेली आहे की पवारांच्या समोर काँग्रेस जी नामशेष व्हायला पाहिजे होती, काँग्रेसवरती टीका करून पवार बाहेर पडले होते, सगळे प्रयत्न करून झाले. एकोणीसशे नव्याण्णव पासून राष्ट्रवादी काँग्रेस स्थापन केला, आतापर्यंत पंचवीस वर्ष उलटले, पवारांना काही काँग्रेस संपवता आलेली नाही.
आणि काँग्रेसही पवारांना निशाणा केल्याशिवाय काही सोडत नाही. नाना पटोलेंचं हे जे सगळे आत्ताची वक्तव्य जागा लढवण्याच्या बाबतीत चालू आहे, ह्याच्यामधला निशाणा दिसत असताना जरी उद्धव ठाकरे दिसत असला तरी सगळ्यात जास्त महत्त्वाचा निशाणा एका अर्थाने पवारांवरतीच आहे. हे द्वंद्व संपायला तयारच नाही. महाविकास आघाडीचं आता अडचण अशी होऊन बसलेली आहे, म्हणजे ह्यांना लोकांनी पाठिंबा दिला, त्यांचं जातीचे जे गणित होते ते बरोबर चाललं सगळं, त्यांचं गणित पवारांनी केलेल्या काड्या बरोबर नेमक्या जागी लागल्या. त्याच्यानंतर शिव मुसलमानांनी फार मोठ्या प्रमाणात पूर्णपणे एक गठ्ठा मतदान अगदी उद्धव ठाकरेंच्या उमेदवारांना केलं. ह्याचा सगळ्यात जास्त फायदा उलटा काँग्रेसलाच झाला. पवारांनी जे काही तथाकथित सेक्युलर असं कार्ड खेळायचा प्रयत्न केला, राष्ट्रीय पातळीवरती पण झाले, फक्त पवारांनी तर जातीच्या पातळीवरती केलं होतं, धर्मीच्या धर्माच्या पातळीवरती पवारांनी केलेलं नव्हतं. पवारांनी खेळलेल्या जातीच्या कार्डाचा फायदा काँग्रेसला झाला आणि राष्ट्रीय पातळीवरती जे धर्माचं कार्ड खेळलं गेलं हिंदू आणि मुस्लिम यांच्यामधलं, त्याचाही फायदा परत पुन्हा काँग्रेसला झाला. या सगळ्यातून काँग्रेसच्या तेरा जागा येऊन बसल्या खासदारकीच्या, कधी नव्हते, त्यांनी अपेक्षा केलेली नव्हती. आता अडचण अशी आहे, नाना पटोले जेव्हा दावे करतायत दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी शंभर पेक्षा जास्त जागा आता काँग्रेसला पाहिजे आहे. तितक्या जागांवरती आता राष्ट्रवादी अडून बसणार. राष्ट्रवादी आणि शिवसेना उद्धव ठाकरे गट आता जवळपास एकटाच सारखाच आहे. म्हणजे शंभर जागा ह्यांना ते एकशे अठ्ठ्याऐंशी पैकी नव्वद नव्वद दोघांना जागा, नव्वद पंच्याण्णव नव्वद पंच्याण्णव अशी ती परिस्थिती आता झालेली आहे. किंवा अगदी तिघांच्या जरी बरोबर म्हणायचे म्हटलं तरी नव्वद नव्वद प्रत्येकाला जागा, म्हणजे शंभराच्या मागं पुढं जागा सगळ्यांना येतात, तिघांना मिळतात. आता ह्याच्यातली अडचण सगळ्यात मोठी अशी आहे, जागा लढवायला भेटणं एक गोष्ट आहे, तुमचा स्ट्राईक रेट किती आहे, तुम्ही त्याच्यातल्या निवडणार निवडून येणार किती प्रत्यक्षामध्ये. महाविकास आघाडीमध्ये एखाद्या वेळेस पराभवानं तरी हे एकत्र राहिले असते, इतके ते आता ह्या विजयामुळे विखुरलेले दिसत आहे. कारण की प्रत्येकाची महत्वाकांक्षा जागी झालेली आहे. कालपर्यंत झोपी गेलेले काँग्रेसवाल्यांना अचानक साक्षात्कार झाला की आपण तर उगाच झोपी गेलो होतो, आपण तर जसं एकोणीसशे तुम्हाला मी चौऱ्याऐंशीचं उदाहरण सांगतो, ह्या गोष्टी फार जण विसरून जातात. संपूर्ण महाराष्ट्रभर काँग्रेसची लाट होती आणि हे काँग्रेसवाल्यांना निकालाच्या नंतर कळलं. फक्त चार जागा, अठ्ठेचाळीस पैकी चार जागा विरोधी पक्षांच्या आल्या होत्या. स्वतः शरद पवार बारामतीमधून निवडून आले होते, साहेबराव पाटील डोणगावकर या छत्रपती संभाजीनगरमधून निवडून आले होते, मधु दंडवते राजापूरमधून निवडून आले होते आणि गुरुदास कामत ते तर समजा काँग्रेसकडून आले, पण त्यांनी असं वक्तव्य केलं होतं की जे दत्ता सामंत निवडून आलेले आहेत त्याच्या ती जागा आम्ही कम्युनिस्ट पक्षाला सोडली होती, ती जागा कम्युनिस्ट पक्षाला न सोडता आम्ही स्वतःच पंजा चिन्हावर लढली असती तर ती निवडून आली असती, दत्ता सामंत आलेच नसते. कारण की शरद पवार निवडून येणार होते माहीत होतं, मधु दंडवते माहीत होतं. आणि काँग्रेसची दुसरी जागा या छत्रपती संभाजीनगरमध्ये तेव्हा पवारांनी धर्माचा खेळ केला होता, मुसलमान विरुद्ध हिंदू. तिथे जर दुसरा कुठला तरी हिंदू उमेदवार पंजा चिन्हावरती दिला असता तर तो आला असता निवडून, म्हणजे आमच्या सेहेचाळीस जागा आल्या असत्या. हे काँग्रेसवाल्यांचं तेव्हाचं वक्तव्य आहे एकोणीसशे चौऱ्याऐंशीच.
ही परिस्थिती महाराष्ट्रामध्ये आज परिस्थिती अशी होऊन बसलेली आहे. दोनशे अठ्ठ्याऐंशीमध्ये जास्तीत जास्त जागा आपल्याला लढवायला मिळाल्या पाहिजेत. हे सगळं महाविकास आघाडीमधले आता वादविवाद, ताणतणाव सगळे सुरू झालेले आहे. काँग्रेसवाल्यांना तेव्हा नंतर कळतं, उशिरा जाग येते. जसं आता निकाल लागल्याच्या नंतर कळलं की आपली पण ताकद आहे. पाच खासदार असलेल्या पवारांना आठपर्यंतच जाता आलं, अठरा खासदार असलेल्या शिवसेनेला नऊ वरती अडकावं लागलं उद्धव ठाकरे गटाला, आणि आपण मात्र एक वरून तेरावरती गेलो. तर आपण विनाकारण आपली ताकद सम विसरून गेलो होतो आणि एक पुन्हा आपला अपक्ष निवडून आलेला आहे. तातडीने ह्यांनी ते एक बरं केलं की त्याला आपल्यामध्ये घेऊन टाकलं, नाही तर तो भाजपच्या वाटेला गेला असता. आता हे सगळं झाल्याच्या नंतर हे सगळे आता विधानसभेला जोर लावणार. जे कालपर्यंत झोपून राहिले होते, ज्यांना आपल्याच ताकदीची शक्य म्हणजे काय त्यांना स्वतःला साक्षात्कार झाला नव्हता असं म्हणायची पाळी आहे. नाना पटोलेंच्या तोंडून काँग्रेसमधली ही सगळी सुप्त महत्वाकांक्षा बोलते आहे. काँग्रेसमधले जे नेते कालपर्यंत शांत बसले होते, आपल्याला सत्ता मिळणार नाही, आपलं काही खरं नाही असं त्यांना वाटत होतं, त्या सगळ्यांच्या महत्वाकांक्षा जागा झालेल्या आहेत. आणि त्याची अडचण आता उद्धव ठाकरेंना किती होणार आणि काय होणार नंतरचा मुद्दा आहे, पण त्याच्यापेक्षा जास्त ती पवारांनाच कशी होणार हे आता दिसून येत आहे. इथेच थांबूयात. धन्यवाद.